नमस्कार, मी प्राध्यापक Dr. PM. Wagh. आज आपण घेऊन आलेलो आहोत पुन्हा एक नवीन मुद्दा, हैद्राबाद गॅझेट आणि मराठा आरक्षण. सध्या चालू असलेला सर्व वाहिन्यांवरचा मुद्दा म्हणजे हैद्राबाद गॅझेट. नेमकं हैद्राबाद गॅझेट म्हणजे काय आणि त्याचा उपयोग आपल्या मराठा आरक्षणासाठी कसा होणार याच्यावर आपल्याला आज विश्लेषण करायचं आहे. 2 सप्टेंबर 2025ला सरकारने हैद्राबाद गॅझेट लागू केलं. म्हणजेच नेमकं काय केलं आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल की गॅझेट म्हणजे काय. तर एखादा कोणताही प्रदेश, त्या प्रदेशामधील शेती, तिथले व्यवसाय, तिथली लोकसंख्या, मग लोकसंख्येमध्ये अगदी पुरुष, स्त्रिया, वृद्ध माणसं, म्हणजेच अगदी लिंगसुद्धा, तर ह्या सर्व गोष्टींची इत्यंभूत माहिती असणारं सरकारी दप्तर किंवा सरकारी दस्तऐवज याला म्हणतात गॅझेट. मग आता आपला हैद्राबाद गॅझेटशी नेमका काय संबंध? अगदी स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा मराठवाडा हा पारतंत्र्यात होता, म्हणजेच हैद्राबाद संस्थानात होता. आता हैद्राबाद संस्थानात त्यावेळेस मराठवाडा, तेलंगणा आणि कर्नाटकचा काही भाग हा हैद्राबाद संस्थानामध्ये येत होता. म्हणजेच आपला सर्व कारभार हा हैद्राबाद संस्थानातून चालत होता. मराठवाड्यामध्ये असलेले एकूण 8 जिल्हे आणि 76 तालुके यांचा सर्व कारभार त्यावेळी या हैद्राबाद संस्थानातून चालत होता. आणि नेमकं हे गॅझेट 1884मध्ये हे गॅझेट तयार करण्यात आलं. म्हणजे त्या भागाची, हैद्राबाद संस्थानाच्या सर्व भागाची अगदी बारकाईने माहिती गोळा करण्यात आली. म्हणजे त्या कालावधीमध्ये अगदी जर आपण लोकसंख्या जर बघितली तर लोकसंख्येमध्ये पुरुष किती आहेत, स्त्रिया किती आहेत, बालके किती आहेत, वयोवृद्ध किती आहेत, याचबरोबर कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे आहेत, म्हणजे जातीनिहाय जनगणना करण्यात आली. आणि 1884मध्ये जे गॅझेट तयार झालं, अर्थातच त्यावेळेस आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं, म्हणजे हे लंडनवरून 1884ला तयार करण्यात आलं आणि 1918मध्ये ते भारतात म्हणजे आपल्या हैद्राबाद संस्थानामध्ये लागू करण्यात आलं. आता हे लागू केल्याच्या नंतर 1872ला पहिली जनगणना झाली.
1872ला भारतामध्ये पहिली जनगणना झाली, त्यावेळेस लॉर्ड मिओ हा व्हाईसराय होता आणि याच्या आधिपत्याखाली ही पहिली जनगणना झाली. त्यावेळेस कुठेही मराठा या शब्दाचा उल्लेख त्या जनगणनेमध्ये नाही. आता एवढंच नाही तर पुन्हा 1881मध्ये लॉर्ड रिपन याने पुन्हा जनगणना केली आणि त्याने तिथून पुढे नियम काढला, प्रत्येकी 10 वर्षाला भारताची जनगणना करायची. आणि 1881मध्ये भारताची जातीनिहाय जी जनगणना झाली त्यावेळेस भारताची लोकसंख्या होती 18,91,21,772 एवढी लोकसंख्या होती. आता मी तुमच्यासाठी खास 1881, 1904, 1911चा दस्तऐवज आणलेला आहे, लोकसंख्येची आकडेवारी आणलेली आहे आणि आपला GR सुद्धा त्या दिवसाचा हैदराबाद गॅझेटचा आपल्याबरोबर आणलेला आहे. म्हणजे जे काही आहे आपलं ते पुराव्यानिशी आहे. आता ह्या सुरुवातीच्या 1881च्या जनगणनेमध्ये मुख्यत्वे त्यामध्ये आढळणारा जो समाज होता, ज्याचा उल्लेख केलेला डायरेक्ट ब्राह्मण होता, ख्रिश्चन होता, राजपूत होता, मुस्लिम होता आणि बाकीचे जे इतर जाती आहेत त्या इतरमध्ये समावेश त्यांचा होता. आणि त्याच्यामध्ये जर आपण शोध घेतला तर एकटा मराठा कुठेही नाही. याचाच अर्थ त्यावेळेस होतं मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा किंवा मराठा कापू या नावाने त्याच्यामध्ये उल्लेख आहे. याचाच अर्थ असा की प्रत्येक मराठा समाज हा कुणबीच आहे. म्हणजे अगोदर कुठेही केवळ मराठा नावाने जातीचा उल्लेख नाही. एवढंच नाही तर मी ठासून सांगेल, 1911च्या अगोदर, 1911 म्हणतोय मी, 1911च्या जनगणने अगोदर कुठेही केवळ मराठा हा शब्द वापरलेला नाही. आता 1911च्या नंतर जनगणनेमध्ये म्हणा किंवा आपल्या गॅझेटमध्ये म्हणा, त्याचा उल्लेख लोकसंख्येच्या गणनेमध्ये त्याचा उल्लेख मराठा असा का आला? कालांतराने एक थोडासा मोठेपणा म्हणा किंवा लोकांचे भूषणाची पद्धती म्हणा, मग कुठे पाटील आला, कुठे देशमुख आला आणि याचबरोबर कुणबी हा शब्द लोकांना जर थोडा वेगळा वाटत असेल किंवा थोडासा मनाला कुठे वेगळं वाटत असेल तर म्हणून त्यांनी केवळ मराठा हे वापरण्यात आलं. याचा अर्थ काय, जो कुणबी होता त्यांनीच फक्त मराठा हा शब्द वापरलेला आहे. मराठा काही तिथून पुढे वेगळी जात नाही झालेली.
म्हणजेच कुणबी हाच कालांतराने मराठा, मराठा पाटील असेल, मराठा देशमुख असेल किंवा जे काही असेल ते तिथून पुढे त्या उपाध्या आहेत, फक्त ती जात नाही. आणि 1881मध्ये जर आपण पाहिलं तर 1881मध्ये मराठवाड्यातली कुणबीची जी लोकसंख्या होती ती लोकसंख्या होती 26,61,645 इतकी लोकसंख्या आहे. 1881ला कुणबीची मराठवाड्यातली लोकसंख्या आहे 26,61,645. ही फक्त कुणबीची होती. आणि कुणबी मराठा ही नोंद केलेली होती 46,10,778. ही केव्हाची आहे? 1881ची. याच्यानंतर 1911मध्ये जी जातीनिहाय जनगणना झाली तेव्हाची सुद्धा आकडेवारी मी समोर आणलेली आहे. त्या आकडेवारीमध्ये मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्याची लोकसंख्या आहे. मराठवाड्यामधल्या प्रत्येक जिल्ह्याची, याच्यामध्ये औरंगाबादमध्ये, औरंगाबाद प्रादेशिक विभागामध्ये मराठा कुणबी या नावाने ती 1909ला आपल्याला आढळते. म्हणजे 1911च्या जनगणनेमध्ये मराठा नावाला असेल, परंतु 1909मध्ये आपल्याला आढळते औरंगाबादमध्ये मराठा कुणबी असा उल्लेख असणारी 2,57,000 लोकसंख्या होती औरंगाबाद विभागाची. त्याच्यानंतर परभणीची होती ती कुणबीची आढळते आपल्याला 2,60,800, ही परभणीची आहे. नांदेडची आहे ती कुणबी किंवा कापू या नावाने आपल्याला आढळते, ती आहे 1,29,700. त्याच्यानंतर बीडमध्ये मराठा कुणबी आढळतो 1909मध्ये 1,96,000 इतकी संख्या त्यावेळेस आढळलेली आहे. आणि उस्मानाबादमध्ये कुणबी या नावाने नोंद आहे 2,05,000. याचाच अर्थ असा समजून घ्या की त्या कालावधीमध्ये मराठा समाज हा कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा याच नावाने त्याची नोंद आहे. मग मला एकच सांगायचे, गॅझेटियर केव्हाचं आहे? 1881 पासूनचं. मग 1881 पासूनचं गॅझेटियर ते लागू झालंय, म्हणजे केव्हा लागू झालंय ते? आत्ता लागू झालंय, पण त्यावेळेस पासूनचं लागू केलंय. 2025 पासूनचा त्याच्यामध्ये समावेश नाही किंवा 2000 पासूनचा जे शासन आदेश आहे ते लागू केलेलं नाही, हैद्राबाद गॅझेट लागू केलंय. मग 1881 मध्ये जी नोंद असेल तीच आपल्याला ग्राह्य धरावी लागेल. आणि तेव्हा मराठ्यांची नोंद ही कुणबी नावानेच होती किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या नावाने होती. त्याच्यामुळे घाबरण्यासारखं असं काहीच नाही. अनेक अभ्यासक स्वयंघोषित अभ्यासक सांगतात की नेमकं या माध्यमातून आरक्षण मिळणार नाही, जे फक्त मराठा आहे त्यांना आरक्षण कसं मिळणार? अरे बाबा हो, हैद्राबाद गॅझेट हे 1881 मधलं आहे आणि त्या गॅझेटमधली नोंद तेव्हा केलेली आहे. तेव्हाचा कुणबी म्हणजे आजचा मराठा आहे, म्हणजेच कुणबी आणि मराठा हा एकच आहे हे गॅझेटमधून अनेकदा सिद्ध झालेलं आहे. आणि कोर्टात कोणीही विरोधात गेलं तरी सुद्धा हे टिकणार नाही. कुणबी आणि मराठा एकच होणार आहे आणि कुणबी ही जात आपल्या OBC मध्ये मोडते, म्हणजेच कुठेही कुणाकडे आरक्षण मागायची गरज नाही. विरोध कितीही झाला तरी आपण विरोधाला विरोध करायची गरज नाही. पूर्वीपासून अगदी सुरुवातीपासून कुणबी हा समाज म्हणजे शेती करणारा समाज हा आरक्षणात होता आणि तो पुढेही राहणार आहे. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. त्याच्यामुळे कुणालाही आपल्याला विरोध करण्याची गरज नाही. कोणी काहीही करू द्या, कोर्टात जाऊ द्या किंवा काहीच नाही. मनोज दादांनी ओळखून हे गॅझेट, आत्ताचं हैद्राबाद गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल किंवा बॉम्बे गॅझेट असेल, या सर्वांची नोंद म्हणजे सर्व मराठा समाजाची नोंद आहे. आणि 100% शासनमान्य गॅझेटला तुम्हाला विरोध करता येणार नाही. त्याला ग्राह्यता आहे, त्याला मान्यता आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि घाबरण्याचं तर अजिबातच कारण नाही. 100% आरक्षण आपल्याला मिळालेलं आहे. हा आपला सर्व जनतेचा आणि मनोजदादांचा विजय आहे असं मी या ठिकाणी ठामपणे सांगेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.